दिनांक 2 ऑगस्ट रोजी सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास कळवण तालुक्यातील बंदरपाडा खर्डे दिगर आश्रम शाळेतील मुलींच्या वसतिगृहातील छताचा प्लास्टरचा काही भाग कोसळून त्या 4 विद्यार्थिनी जखमी झाल्या होत्या. तसेच मुलांना राहण्याच्या ठिकाणी वर्गखोल्यांमध्ये पावसाचे पाणी येत असल्याने मुलांना अक्षरशः ओल्या जागेवरच राहावे लागत आहे. तसेच जेवण बनवण्याच्या पातेल्यांची देखील दयनीय अवस्था होऊन त्यांना छेद पडले आहे. तसेच पिण्याचे पाण्याची समस्या, अनेक समस्या त्या ठिकाणी असून त्याबाबत आमदार नितीन पवार, जयश्री पवार तसेच प्रकल्प अधिकारी पुलकित सिंह यांनी दिनांक 3 ऑगस्ट रोजी शाळेला भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली होती. तसेच आमदार नितीन पवार, जयश्री पवार यांनी प्रकल्प अधिकाऱ्यांना तात्काळ उपाययोजना करण्याच्या सूचना देखील दिल्या होत्या. परंतु त्या उपाययोजना केल्या नसल्याने दिनांक 5 ऑगस्ट रोजी खर्डे डिगर आश्रम शाळेतून आपल्या पाल्यांना सामान सोबत घेऊन पालकांनी घरचा रस्ता भरला आहे. याबाबत पालकांनी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना सांगितले की जोपर्यंत शाळेत उपाययोजना करत नाही तोपर्यंत आम्ही मुलांना शाळेत पाठवणार नाही. तसेच याबाबत मुख्याध्यापक पवार व अधीक्षक यांना विचारले असता त्यांनी जबाबदारी घेण्यास नकार दिल्याचा आरोप देखील पालकांनी केला आहे. मुख्याध्यापकांना पालकांनी सांगितले की आम्ही मानूर, कळवण, चनकापूर या आश्रम शाळेत मुलांना शिफ्ट करत आहोत, परंतु काही विद्यार्थ्यांना अपडाऊन करावे लागत असले मुख्याध्यापकांनी सांगितले पालकांनी नकार देत मुलांना घरी नेले आहे. यावेळी पालकांनी बोलताना सांगितले, इयत्ता पहिली ते 10वी पर्यंतच्या विद्यार्थी विद्यार्थिनीचा यात समावेश आहे. शाळेची दयनीय अवस्था बघून पालकांच्या या निर्णयानंतर विद्यार्थ्यांचे शालेय नुकसान होणार हे मात्र नक्की. पण या परिस्थितीला जबाबदार नक्की कोण याचे उत्तर प्रकल्प अधिकारी पुलकित सिंह देणार का, हा देखील प्रश्न पालकांना पडला आहे.
कितीला शिकत आहे?
नववी.
बरं, इथं तुम्हाला दुसऱ्या शाळेवर ट्रान्सफर करणार होते, मग काय ते विषय झाला?
हो, आम्हाला दुसऱ्या शाळेवर ट्रान्सफर करणार होते, पण तिथं ना चनकापूरला हॉस्टेलच्याच मुली सांगतात आणि आम्हाला कळवण नाही तर काठरीदिगरला सांगतात, मांदूरला नाही तर कळवणला सांगतात.
मग एवढ्या लांब तुम्ही जाऊ शकता का?
नाही.
न तुमची जिम्मेदारी घेता का नाही ते?
मुख्याध्यापक म्हणत होते तुमच्या पालकांना बोलून आणा.
बरं बरं दादा, तुम्हाला कोण शाळा माटं?
माझे एक पोरगा एक मुलगी पाचवीला आहे आणि पोरगा दुसरीला आहे. आणि हॉस्टेलमध्ये मुलींची सुविधा नव्हती. हॉस्टेल आहे पण लहान आहे, मुलींची लई त्रास होते तिथं. आणि पाण्याची सोय, राहण्याची सोय, शिक्षणाची चांगली सोय नाही. परत डे स्कॉलर आहे, गावातला आहे मी इथला खरेदीकर बंधारपाड्याचा.
मग हे तीन वर्ग त्यांनी शिफ्ट केल्याचा निर्णय घेतला. मग डेस्कॉलरचा नियोजन त्यांनी नंतर घेऊन राहिलं की हे डेस्कॉलर मानूर किंवा निमपाडा आश्रमशाळा इथून कोण शिफ्ट करणार त्यांना पाणी पावसाने. मग हे नियोजननुसार तिथं बी ते सर म्हणतात पोरं घेऊन जा, त्यांची जी जबाबदारी आम्ही घेत नाही आणि तिथे गेल्यावर बी जबाबदारी आम्ही घेत नाही, तुम्हाला पाठवायचेल पाठवा, नाही पाठवायचेल तर घरी घेऊन जा. या कारणाने आम्ही सर्व पालक जमा झालो आणि मुलं पेट्या बिट्यासह घरी घेऊन चाललो आम्ही.
बरं, ही शाळा दुरुस्त झाली तर तुम्ही परत आणणार का मुलांना?
हा, दुरुस्ती झाले तर मग पोरांना पाठवू आम्ही इथं शाळेत.
बरं, ही शाळा लवकरच्या लवकर व्हायला पाहिजे कसं काय?
लवकर व्हायला पाहिजे, पोरांचं शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून आमचे वतीने लवकर दुरुस्ती होण्याची अपेक्षा आहे.
वली गई ना शाळा.
हां. परिस्थिती कशी काय शाळानी?
काही नाही, भिजेलं ना.
हां. बरं, बऱ्याच अडचणी आहेत का शाळेवर?
आणि मग.
काय काय अडचणी आहेत बरं, सांगा ना बरं.
शिक्षण सुविधा नाही.
पाणी नाही भेटत, रावानी सोय नाही.
शिक्षण बरोबर नाही.
शिकाडता बरोबर का काय शिक्षण मग बी काय?
शिक्षण मग बी आहे ना, कोणी राहिले.
हा बाई, तुनी पोरगी का पोरे आठ शाळा मग?
पोरगी.
पोरगी कितवीला?
दहावी.
हा, बरं, काय कारण आहे की जायरानीस?
काय कारण आहे, इथं राहायची सोय नाही आहे.
हां.
सगळी भिंत शिलाप पडून राहिलं.
हां.
आज एखादं पडायला लागलं, नुकसान व्हायचं, कोणाचं जाईल, पालकाचं जाईल ना.
हां.
इथं कोणी लक्ष देत नाही, आमदार नाही येत, कोण नाही येत. त्याच्यामुळे ते सांगून राहिले इथं नाही, नववी आठवीची दहावीची मुलं जातील चनकापूर हॉस्टेलला.
हा, तर बरं, तर काय कारण पाठवताच नाही मग तुम्ही?
तिथं मग बाकीची मुलं तिथं जातील, बाकीची मुलं कुठे कुठे राहतील? पहिली ते सातवी इथं राहतील ना.
हां.
सगळे मुलांनी इथं राहायला पाहिजे.
हां.
असं का भेदभाव केला त्याने? तीन वर्गाच्या मुलांनी चनकापूर हॉस्टेलला जायचं, तिथं पायाला गेलं नाही, तिथं राहायला सोय आहे का नाही आहे? ते राहायला जागा देतात का नाही देतात?
आम्हाला ही शाळा
हे शाळेत सुधरवायचं, 2 दिवसानंतर आम्ही घेऊन जाणार, पोरांना इथं पाठवणार आहे.
किती दिवसात पाठवणार तरी?
2 दिवसात शाळा रिपेअरिंग झाली पाठवणार आहे.
बरं दादा, तुमना अठ विद्यार्थी का विद्यार्थिनी?
माझा मुलगा आहे इथं.
मुलगा आहे का?
आज पहिलीला होता मुलगा, पहिलीपासून आज आठवीला गेला आहे. मी 8 वर्षापासून एवढं बघतोय, त्यांना नाही राहण्यासाठी हॉस्टेल नाही, जेवणासाठी त्यांना भोजन हॉल काहीच नाही, एवढे हाल आहेत. आता 8 वर्ष झाले तरी काहीच अजून सुधरवलं नाही. परत ते झालं जरा त्यांचे बाथरूम व्यवस्थित नाही, त्यांना राहायला ते हॉस्टेल नाही, सर्व जिकडं तिकडं ओलं होऊन जातं. तर माझी शासनाला एवढीच कळकळीची विनंती आहे की त्यांना भोजनाल लवकरात लवकर उपलब्ध करून द्यावा आणि पोरांना राहण्यासाठी हॉस्टेल लवकरात लवकर सुरुवात करून द्यावा. आणि ते जोपर्यंत करून देत नाही तोपर्यंत आम्ही आमच्या पोरांना घरी घेऊन चाललो.
बरं, एक विषय दुसरी शाळेवर शिफ्ट करतात, तो विषय नेमका काय आहे?
हा, आता दुसऱ्या शाळेवर सर असं आहे, आता दुसऱ्या शाळेवर आम्ही पाठवणार आहे, पण ती शाळा आम्ही बघितली नाही आणि ती ऑलरेडी पहिलीच फुल आहे, त्यांचीच तिथं व्यवस्थित सोय नाही, तर आपल्या मुलांची काय सोय होणार आहे तिथं? त्याच्यामुळं आम्हाला दुसरीकडे काय पाठवायचे नाही, इथंच ठेवायचे, पण ही लवकरात लवकर त्यांनी दुरुस्त करून द्यावी.
बरं दादा, तू ना विद्यार्थी किती लाट?
मान नाव सोमनाथ, म्हणजे नाव पोरे आठ. तर दहावीला होतो, पण आम्हाला फोन केरे आठ का शाळा पकडी राहिनी येईन. आम्ही तट हेरजो तर पूर्ण शाळा वरली आहे. चालता फिरता झोपता काहीच व्यवस्था पूर्ण चिखल निघत दिस. तर त्या सांगत की बा आम्ही पोऱ्या सातवी आठवी नववीना पोऱ्या आम्ही सनकापूर हॉस्टेलला पाठवतो, पण आम्ही तट हेरेल नाही काही नाही. आणि त्याशी डायरेक्ट निर्णय घेता का आम्ही आज नाजच पोऱ्या पाठवाना. पण मग आम्ही एक विचार कर्या का काही सुविधाच नाही चांगली. आणि त्या डायरेक्ट सांगत का आठ बा मान डोकावर बी दगड पडणीन मै मरे बी घ्याव तर माना स्वतः जबाबदार मै नाही बा, तुम्ही पोऱ्याचा जबाबदार तुम्हीच बा, तिकडे बी ग्यात तरी बा तुम्ही जबाबदारी आणि आम्ही जबाबदारी लेता नाही बा, तुम्हाला पोऱ्या तुम्ही तुम्ही पद्धत ना काय करा बा.
असं कोण बोलणार तुम्हाला?
मुख्याध्यापक.
मुख्याध्यापक. अजून काय समस्या?
म्हणून मग आम्ही तो निर्णय घेता का मग तुम्ही जबाबदारी घेताच नाही, मग आमना पोरं आमना तिथं आमना रक्त न जळू आम्हाला गिजांना पडेल. मग कोणत्याही पद्धतीनं आम्ही 2-3 दिवस आम्ही घरी गिजावजो, तुम्ही शाळा दुरुस्त करा आम्ही
हां, बरं भाऊ, तुम्हाला किती लाट पोरे शाळा मग?
माझ्या भावाची मुलगी आहे इथं.
हां.
इथं शिक्षणाची सोय नाही, तिला राहण्याची सोय नाही, भोजन हॉल नाही.
हां. हां. हां.
आणि ती शाळे एकदम म्हणजे चिखलासारखी आहे, तिथं माणूस राहण्याची काही आवश्यकताच नाही तिथं. असं की आपण ढोर कसं कोणतो तसं तिथं कोणले सारखंच असतं. ते मुलं काही कोणी लक्ष देत नाही आणि ते आठवी नववी दहावी वर्ग ते तिकडं शिफ्ट करताय, पण मग ते सात वर्ग काय करणार आहे? त्यांना त्यांना कोणी लक्षच देत नाही ना, मग त्यांना कोणी काही बघत नाही, काहीच नाही ना. त्याच्यामुळं आम्हाला असं आहे की ही शाळा लवकरात लवकर दुसरं व्हायला पाहिजे, त्याच कारणाने आम्ही इथं मुलं घेऊन जातो आहे.
बरं, तुमना म्हणणं काय आहे?
आमना म्हणा शाख पोरासाला आठ याला लावून नाव तर पूर्ण दोबडासा गोठा शा दिशी राहणार मध्ये.
हां.
तरी शिक्षकला विचार, मुख्याध्यापकला विचारायला गेला तो सांग राहू दे 2 दिवस इथं म्हणे, पण तिथं राहायची सोय नाही तर आम्ही पोरं कसं काय ठेवू इथं?
थंडी पूर्ण फुल.
Lokshastra न्यूजसाठी कळवण प्रतिनिधी सागर मोर.